शेतीमालाला बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी संघटनांनी एकत्र येत शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केली आहे या समितीनं आठ जानेवारीपासून सर्व शेतीमाल बांधावरच ठेवत शेतकऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय खरीपाच्या या लाल कांद्याची टिकवण क्षमता वीस ते पंचवीस दिवस असल्यानं हा संप जास्त दिवस चालल्यास कांदा खराब होणार आहे त्यामुळे मोठे प्रश्न उभे राहणार असल्यानं केंद्र सरकारने तातडीनं निर्णय घेत कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी व कोणत्याही शेतीमालाच्या बाजारभावात हस्तक्षेप करू नये अशी मागणी शेतकरी करत आहेत तेज वार्ता न्यूज नेटवर्क नाशिक आता आठ तारखेपासून सर्व शेतकरी संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला सर्व शेतकऱ्यांचा पूर्णपणे ताकदिनीशी पाठिंबा राहील आणि आठ तारखेपासून या संपाला नक्कीच येईल असं मला वाटतं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की आठ तारखेपासून सर्व शेतकऱ्यांनी या संपात सहभागी व्हावं आणि या सरकारला दाखवून द्यावं शेतकरी आता संघटित झालेला आहे शेतकऱ्याचं नरंदरीतून पुढं जर राजकारणी किंवा सरकार करत असेल तर त्याला शेतकरी नक्कीच त्यांच्या मागणीतून किंवा त्यांच्या सगळं संघटितपणातून त्यांना उत्तर देईल असं मला वाटतं आता जे निर्यात बंदीचे जे धोरण सरकारचं त्याच्यासाठी संतप्त शेतकरी हा एकदम त्यांच्या भावना बघा त्यांच्या चेहऱ्यावर प्राथमिक तुम्ही शेतकरी एकदम कोलमडून गेलेला आहे का आपल्याला न्याय मिळू शकत नाही या भावनेने शेतकरी मार्केटमध्ये येतोय कांदा विकतोय आज तारखे याला संप जो उकडलेला आहे या संपात शेतकऱ्याचं समर्थन आहे जाण्यासाठी पण त्याचा मुद्दा खरा असा आहे का शेतकरी कोलमडीत असते म्हणून अनंत शिक्षण मुलींचे लग्न घरदार बांधणं अशा अनेक त्याला ज्या आर्थिक व्यवहारी त्याच्यामुळं त्याला कांदा हा विकणे तो आज सोळाशे जाऊ अठराशे जाऊ सतराशे जाऊ पण त्याला विकणे कारण तो एकदम अडचणीच्या संकटात कोलमडलेला आहे आता याच्यातून आम्ही शेतकऱ्यांनी असं एक ठरवलेलं आहे का याला सामोरे राहत आता आपलं तर सरकार ऐकत नाही याच्यासाठी आम्ही निर्यात बंदीचं मतदान बंदी बंदी असं आम्ही धोरण अवलंबणार आहोत शक्यतो